हाय फ्रेंड्स, बघा पुन्हा एकदा काही नवीन इंग्लिश सेंटेन्सेस आपण तुमच्या इंग्लिश स्पीकिंग प्रॅक्टिससाठी घेऊन आलेलो आहे. बेसिक ते ॲडव्हान्स लेवलचे इंग्लिश सेंटेन्सेस आपण या ठिकाणी पाहतोय. याच्या पूर्वीचे व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन त्या ठिकाणी पाहू शकता. बघा, पहिलं सेंटेन्स तुमच्यासमोर आहे, माझ्या पाठीत थोडंसं दुखत आहे. I have got a bit of an ache in my back. माझ्या पाठीत थोडंसं दुखत आहे. I have got a bit of an ache in my back. मला एक भाऊ आणि दोन बहिणी आहेत. I have got one brother and two sisters. मला एक भाऊ आणि दोन बहिणी आहेत. I have got one brother and two sisters. कल्पना करा की तुमच्याकडे टाईम मशीन आहे. Imagine that you have a time machine. कल्पना करा की तुमच्याकडे टाईम मशीन आहे. Imagine that you have a time machine. त्या दिवसात मी लवकर झोपायला जायचो. In those days I went to bed earlier. त्या दिवसात मी लवकर झोपायला जायचो. In those days I went to bed earlier. आता तुझी पाळी, इकडे ये. It's your turn, please come this way. आता तुझी पाळी, इकडे ये. It's your turn, please come this way. तिने माझ्याकडे त्याच्या असभ्यपणाबद्दल तक्रार केली. She complained to me of his rudeness. तिने माझ्याकडे त्याच्या असभ्यपणाबद्दल तक्रार केली. She complained to me of his rudeness. तिने आमच्यासाठी मस्त जेवण बनवले. She prepared a wonderful meal for us. तिने आमच्यासाठी मस्त जेवण बनवले. She prepared a wonderful meal for us. ती फक्त झोपेचे नाटक करत होती. She was only pretending to be asleep. ती फक्त झोपेचे नाटक करत होती. She was only pretending to be asleep. ती पहिल्यांदा पॅरिसला गेली होती. She went to Paris for the first time. ती पहिल्यांदा पॅरिसला गेली होती. She went to Paris for the first time. हे टॉमचे लाल छप्पर असलेले घर आहे. That's Tom's house with the red roof. ते टॉमचे लाल छप्पर असलेले घर आहे. That's Tom's house with the red roof. तुमच्या डोक्यावर बसण्यासाठी ते खूप लहान आहे. That's too small to fit on your head. तुमच्या डोक्यावर बसण्यासाठी ते खूप लहान आहे. That's too small to fit on your head. He train पंधरा डब्यांनी बनलेली आहे. The train is made up of fifteen cars.
ही ट्रेन पंधरा डब्यांनी बनलेली आहे. The train is made up of fifteen cars. यावर्षी खूप पाऊस झाला. There's been a lot of rains this year. यावर्षी खूप पाऊस झाला. There's been a lot of rain this year. त्यांनी खजिन्यासाठी इकडे तिकडे खोदले. They dug here and there for treasure. त्यांनी खजिन्यासाठी इकडे तिकडे खोदले. They dug here and there for treasure. डावीकडे वळा आणि तुम्हाला कॅफे सापडेल. Turn left and you will find the cafe. डावीकडे वळा आणि तुम्हाला कॅफे सापडेल. Turn left and you will find the cafe. आम्ही सर्वजण तुमच्या तब्येतीबद्दल काळजीत आहोत. We are all anxious about your health. आम्ही सर्वजण तुमच्या तब्येतीबद्दल काळजीत आहोत. We are all anxious about your health. आपण त्याच्या घरासमोर भेटणार आहोत. We are to meet in front of his house. आपण त्याच्या घरासमोर भेटणार आहोत. We are to meet in front of his house. तुमच्या डोक्यात अशी कल्पना कशामुळे आली? What put such an idea in your head? तुमच्या डोक्यात अशी कल्पना कशामुळे आली? What put such an idea in your head? येथून तुम्ही संपूर्ण शहर पाहू शकता. You can see the whole city from here. येथून तुम्ही संपूर्ण शहर पाहू शकता. You can see the whole city from here. तुम्ही सभेला उपस्थित राहायला हवे होते. You should have attended the meeting. तुम्ही सभेला उपस्थित राहायला हवे होते. You should have attended the meeting. काल रात्री मला एक चांगली कल्पना आली. A good idea occurred to me last night. काल रात्री मला एक चांगली कल्पना आली. A good idea occurred to me last night. शेवटी सत्य आम्हाला कळले. At last the truth became known to us. शेवटी सत्य आम्हाला कळले. At last the truth became known to us. त्याने मला विचारले की मी त्याला काही करू शकतो का? He asked me if I could do him a favour. त्याने मला विचारले की मी त्याला काही करू शकतो का? He asked me if I could do him a favour. तो उर्वरित कुटुंबाचे अनुकरण करू शकतो. He can imitate the rest of the family.
तो उर्वरित कुटुंबाचे अनुकरण करू शकतो. He can imitate the rest of the family. तो फ्रेंच बोलत नाही, मलाही येत नाही. He doesn't speak French, neither do I. तो फ्रेंच बोलत नाही, मलाही येत नाही. He doesn't speak French, neither do I. तो खर्च करण्यापेक्षा जास्त पैसा कमावतो. He earns more money than he can spend. तो खर्च करण्यापेक्षा जास्त पैसा कमावतो. He earns more money than he can spend.